पावसाळ्याच्या दिवसात डोळ्यांची काळजी घेण्यासाठी अजून एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे आपण जो आहार घेतो तो सकस पाहिजे आणि आपल्याला शक्यतो पालेभाज्या खूप चांगल्या मिळत नाहीत, स्वच्छ मिळत नाहीत. जर तुम्हाला माहिती असलेल्या स्वच्छ पालेभाज्या घेतल्या किंवा मासे, ह्या दोन गोष्टी खाताना फार लक्ष ठेवायला पाहिजे, कारण आपण डोळ्यांसाठी पालक, पालेभाज्या आणि मासे खूप खायला जातो, पण पावसाळ्यामध्ये ह्या गोष्टींची काळजी घेऊनच त्या खाल्ल्या पाहिजेत किंवा तुम्हाला माहिती असलेल्या सोर्सकडून घेतल्या पाहिजेत. जसं पावसाळ्यामधला आहार महत्त्वाचा आहे तसंच हायड्रेशन हे खूप महत्त्वाचं आहे, कारण पावसामध्ये आपण पाणी प्यायचं विसरत असतो. त्यामुळे डोळ्यांप्रमाणेच तुमच्या पूर्ण शरीराची काळजी घ्या घेण्यासाठी आणि नॅचरल डिटॉक्सिफिकेशन करणारं सगळ्यात चांगलं मीडियम म्हणजे पाणी. त्यामुळे भरपूर पाणी प्या, फक्त हे सेफ उकळलेलं किंवा आरो वॉटर आहे याची काळजी घ्या.